नमस्कार. काही पुस्तकं आपल्याला ज्ञान देतात, काही मजा देतात, काही समाधान देतात, काही शांतता देतात. काही पुस्तकं हे सगळं देतात. आजचं जे पुस्तक आहे ते याच शेवटच्या कॅटेगरीमधलं आहे. पुस्तकाचं नाव आहे वृक्षगान, लेखिका शरदिनी डहाणूकर. नावावरून कळते की पुस्तक हे वृक्षांबद्दल आहे, झाडांबद्दल आहे. प्रकाशक आहेत श्रीविद्या प्रकाशन पुणे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. हे पुस्तक माझं वाचून झाल्यानंतर मला असं कळलं की हे पुस्तक आता मिळत नाहीये बाजारामध्ये. तर माझं वाचून झाल्यानंतर मला असं कळलं की हे पुस्तक सुद्धा आमचं नसून आमची एक मैत्रीण आहे दीपाली फाटक, तिचं आम्ही ढापलेलं पुस्तक आहे. तर या पुस्तकामध्ये साधारण कुठल्या झाडांची, कुठल्या वृक्षांची माहिती आहे, काही नावं सांगतो. पांगारा, पळस, सावर, साग, जांभूळ, मोह, कदंब, अशोक म्हणजे मास्ट ट्री, अशोक वाटिकेतला नव्हे, कांचन, शंकासूर, बूज, वड, पिंपळ, उंबर, पर्जन्य वृक्ष, कवठ, कडुलिंब, चिंच, आंबा, फणस, सुरू, बांबू, ताड, माड, खजूर, मोहगनी, शेवगा व इतर. लिस्ट जरा, यादी जरा मोठीच झाली, कल्पना आहे मला, पण त्याचे सांगण्याचं कारण आहे. त्याचं कारण असं आहे की ही सगळी माहिती पुस्तकातली ह्या ह्या व इतर झाडांची या फक्त छोटूशा शंभरपेक्षा कमी पानं असलेल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. हे आश्चर्याचं कारण आहे. <clears throat> या पुस्तकाचं उद्घाटन हे पुलंच्या हस्ते झालं आणि त्यांचं भाषण पण इथे छापलेलं आहे पुस्तकाच्या सुरुवातीला. पुलं असं म्हणतात की हे पुस्तक जे आहे ते लिहिलेलं नाहीये, तर ते सांगितलेलं आहे आणि आपल्याला ते अगदी पटत जातं. आता पुलं काय म्हणतात हे मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला अगदी लगेचच कळेल की मला काय म्हणायचं ते. ज्ञान ज्यावेळी पचतं त्यावेळी ते सहजरीतीने सांगता येतं. ज्ञान ज्यावेळी पचलेलं नसतं त्यावेळी ते व्यक्त करण्याची भाषा कृत्रिम व्हायला लागते. बोलणाऱ्याच्या गांभीर्यावरूनच कळतं की याला काही कळलेलं नाही.
शरदिनीला झाड इतकं कळलेलं आहे की ते तिच्याशी बोलतं असं मला वाटायला लागतं. आता पुढचं शेवटचं वाक्य बघा, खूप मजेदार आहे, पुलंचंच आहे अर्थात. झाड बोलत असो वा नसो, या पुस्तकातल्या पानापानामध्ये पुस्तकाच्या पानाला पान का म्हणावं हे कळतं. इतकं या पुस्तकातलं प्रत्येक पान बोलकं आहे. क्या बात आहे. प्रत्येक झाडाचं पान हिनं असं जिवंत केलं आहे. आता ह्याच्या पुढे मी अजून काय सांगणार, अजून पुस्तकाचं वर्णन काय करणार, पण तरी आपलं काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला काय मिळतं तर पुस्तकाची उत्पत्ती कुठे झाली, पुस्तकाचं शास्त्रीय नाव, सॉरी पुस्तकाचं नाव आहे, वृक्षाची उत्पत्ती, वृक्षाचं शास्त्रीय नाव काय आहे, लेखिकेला हे मूळतः पुस्तक कुठे, पुस्तक नाही वृक्ष कुठे दिसला, त्याला त्याची रुंदी, उंची, वय, त्याला फुलं येतात, फळं येतात, कधी येतात, त्याचा उपयोग काय आहे, वगैरे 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 सगळी माहिती. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठेही तक्ता नाही असा की इथे टिक मार्क करा आणि हे असं कुठेही नाहीये. ही जी माहिती आहे ही अतिशय मोहक, गोड आणि अतिशय सुलभ रीतीने सांगितली जाते आणि आपल्या पुढे त्याचं चित्र उभं राहतं. नुकसान त्याचं असं आहे की तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिल्यामुळे तुम्हाला दिवास्वप्न पडायला लागतात आणि मग शब्द निसटतात. त्यामुळे हे पुस्तक वाचताना मन आणि लक्ष दोन्ही हे पुस्तकात ठेवूनच वाचा, तर तुम्हाला परत परत वाचावं लागणार नाही, अन्यथा मागे यावं लागेल. शिवाय पुस्तकामध्ये चित्र आहेत, त्यामुळे पटकन आपल्याला ते जे वर्णन आहे ते पटकन बघता येतं आणि त्यामुळे अजून जवळीक वाचते. थोडक्यात काय, हे पुस्तक <clears throat> प्रत्येकाने वाचावं. कारण दोन, एक असं आहे की ज्यांना हे पुस्तक ज्यांना काही काही नवीन झाडांची माहिती होईल, काही झाडं नव्याने ओळखीची होतील. त्यामुळे हे पुस्तक सगळ्यांनी नक्की, आपल्याकडे मिळत नाही सध्या, त्यामुळे खरं तर ते घरी ठेवण्यासारखं, संग्रही ठेवण्यासारखं पुस्तक आहे, पण मिळत नसल्यामुळे सध्या तुम्ही एखाद्या संग्रहालयातनं जाऊन ते लायब्ररीतनं जाऊन वाचा, ही विनंती. पुस्तक वाचल्याने आपल्याला पण एक वाटेल की आपल्याला सुद्धा काहीतरी माहिती आहे आणि जेव्हा आपण झाडं बघू त्यावेळी काहीतरी नवीन माहिती असल्याची काहीतरी ओळखी पटतील झाडांच्या. धन्यवाद. Bye bye.